नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आज आमच्याकडे एक पाहुणे येत आहे स्पेशल. कोण पाहुणे ते तुम्हाला पण मी दाखवणार आहे, त्याकरता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजून थोडी बाहेर जाणार आहे तर तेच मी आजच्या व्हिडिओत दाखवणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग कोण पाहुणे येणार आहे ते बघायला. आज आमच्याकडे स्पेशल गेस्ट आलेले. गेस्टने माझा मुलगा येतो <laughs> आमच्याकडे आले शुभम पवार. पवारच शुभम हां, शुभम माने, सॉरी सॉरी, शुभम माने.
माने.
तर शुभम माने द्यायच्या अगोदर तुम्ही माझ्या पंढरपूरच्या वारीमध्ये बघितलं असेल. तर पंढरपूरच्या वारीमध्ये शुभमची माझी भेट झाली आणि शुभम माझा मुलगा आहे आणि तो पोलीस अधिकारी आहे. एवढ्या कमी वयात त्यांनी एवढं यश संपादन केलं, याच्याबद्दल शुभमचं एवढं कौतुक करावं थोडं कमी आहे. शुभम, कुठे बदली सध्या तुझी?
माझी संगमनेरला बदली सध्या.
हां ना, संगमनेरला.
हो.
आणि घर तुमचं कुठे आहे प्रॉपर?
अकोले.
अकोले ना, मग जवळ आहे तिथनं.
हो.
जवळ. तारीख धरली का नाही लग्नाची तुझी?
नाही.
नाही ना. तर शुभमचं लग्न पण जमलं आहे. शुभमची मिसेस पण म्हणजे आमची सुनबाई पण एकदम छान आहे आणि मी लग्नाला आवर्जून जाणार आहे. <laughs> शुभम, तू किती वर्ष जॉईन झाला?
मी 2017चं जॉईनिंग आहे माझं.
हां.
मी CM डिपार्टमेंटमध्येच अंगरक्षक म्हणून काम करत होतो.
हां.
त्याचप्रमाणे नंतर एकनाथ शिंदे सर साहेब CM झाल्यानंतर त्यांनी ती माझ्या गळ्यात माळ बघितली, तुळशीची माळ.
हां. हां.
तेव्हापासून मग ते वारकऱ्यांच्या सुरक्षेसाठी मला आवर्जून ड्युटी असायची.
<laughs> अच्छा, वा. हो का?
हो, विशेषतः.
तुम्ही भेटले होते का त्यांना एक?
हो. मी अंगरक्षक म्हणजे कंटिन्यू 24 तास बरोबर असायचो.
अरे वा. त्यांच्या का?
हो.
अरे वा, नाईस नाईस.
त्याच्यामार्फत मग ते पहिल्यांदा मला ड्युटी लागली.
हम्म, हम्म, हम्म.
त्याचप्रमाणे ते वातावरणाचा दिवसभराचा अपडेट पाहून ते परत CM झाल्यानंतर नाशिकला निवृत्तीनाथाच्या दर्शनाला आले.
हो हो. हम्म, हम्म, हम्म.
त्याचप्रमाणे ते वारकऱ्यांशी कनेक्ट झाले.
हो, बरोबर.
ते माळ बघितली म्हणून मला ते निवृत्तीनाथांची सेवा करण्यास त्यांनी भाग्य
<laughs>
त्यांना वाटलं हा
दिलं.
अच्छा,
मुलगा वारकरी आहे.
हा.
हां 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 हां, बरोबर बरोबर.
आणि कर्तव्यदक्ष काम करत असताना फक्त ते माझ्याबरोबर जे काय अधिकारी फक्त बोटं मोजली तर ते माळकरी किंवा अध्यात्मामध्ये काम करतात.
बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म.
आता पोलीस डिपार्टमेंट म्हटलं तर कसं खाणारे पिणारे.
खाणारे पिणारे.
पण त्यामध्ये पण खूप कमी माणसं मला बघायला भेटली, कारण मी ज्या गावच्या तिकडे पण सर्व्हिस करून आलोय.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण आता दुर्दैव असं की मला एकनाथ शिंदे साहेबांसोबत काम करण्याचं लगेच भाग्य पण उपलब्ध होत नाहीये, कारण त्यांनी मला वारीला किंवा वारकऱ्यांच्या सेवेलाच पाठवलं होतं.
हम्म, हम्म, हम्म. हां, अच्छा. हो, बरोबर. हम्म, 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 हम्म.
माझं काही त्यावेळेस काय काम होतं की समजा यंत्रणा कुठे कमी पडते, काय कुठे कमी पडते, हे अहवाल देणे आणि ते कनेक्ट करून देणे, कारण निवृत्तीनाथांचा सोहळा खूप मोठा आहे.
हम्म, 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 हम्म. हो, बरोबर. हम्म, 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 हम्म. मोठा आहे, बरोबर आहे.
आणि त्यात मला त्या निवृत्तीनाथांनी जे काही रूपात मला
<laughs>
त्यांनी <laughs>
त्यांनी सुचवलं.
आणि आमचं खूप छान बॉन्डिंग झालं श्रुती. नंतर आम्ही म्हणजे रोज भेटणं होऊ शक्य नव्हतं, कारण खूप लांब होती ना वारी इथून तिथून.
हां, हां. हं, हं, हं.
पण जेव्हा जेव्हा आमचं म्हणजे आमच्या जवळ त्याची हे असेल तर मग आम्ही गप्पा वगैरे मार.
या वर्षी निवृत्तीनाथांच्या पालखीमध्ये तुम्ही मला सिन्नरच्या हद्दीपर्यंत भेटत गेला, तिथून पुढे माझ्या ड्युटीचा सिलेबस चेंजिंग होत गेला.
हां
हं, हं, हं.
आपण डायरेक्ट रिंगणाच्या पुढे भेटलो होतो. रिंगण झाल्यानंतर निवृत्तीनाथांचं शेवटचं रिंगण, त्यानंतर परत निवृत्तीनाथांनीच भेट घडवली बस.
हां हां बरोबर बरोबर, हो हो.
<laughs> आता पण
तेव्हापासून मी याला सांगायचे का सिन्नरला आला का घरी ये, घरी ये.
आणि मी
आता पण परवा निवृत्तीनाथांची झालीच नाही एकादशी परवा नाही का?
आता आता त्र्यंबकेश्वरची यात्रा होती, त्र्यंबकेश्वरला मला नाही जायला जमलं.
पण निवृत्तीनाथच आहे ना पण तिकडे.
निवृत्तीनाथांची षटतिलका एकादशीला झाली ना ती.
त्याच्यानंतर पण तुम्ही परत भेटले असं.
हा,
नाही, मी नव्हतो, मी ड्युटीला नव्हतो, मी आलेलो नव्हतो, कारण
नाही हं, हं.
नाही मी पण नाही.
माझे काय 2-3 ते आंदोलनाची प्रक्रिया चालू आहे, त्यामुळे मग काय करता येत नाही.
हं, हं, हं.
रेल्वे कृती समितींची उपलब्ध राहावंच लागतं,
हां हां.
हं, हं, हं.
प्रत्येकपर्यंत तो अहवाल पोहोचवावाच लागतो.
हां, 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 हां.
प्लस साहेबांच्या मागे BMC वगैरे महानगरपालिकेचे इलेक्शन्स होते, काहीतरी थोडंसं काम देणं महत्वाचं होतं.
हो, हो, हो. हं, हं, हं.
ते वादंग होतं. मी तिथे दापूरपर्यंत आलो, म्हटलं दुपारनंतर मला काही काम नाही आहे, निवांत म्हटलं येऊयात.
हं. हां, हां, हां. <laughs> मग काय इलेक्शनचं काय सध्या वारं कुठे?
BMC Bhajap युती, कारण ते माणसं तशी आहेत ना कामाची.
Bhajap ना? तसे तसे आम्हाला पण ते खूप आवडतात.
आता देवेंद्र साहेब जे आहेत ते कामाचीच माणसं आहेत, एकनाथ शिंदे साहेब कामाचीच माणसं आहेत.
हं. Yes, yes, yes.
बरं, तो माणूस असा आहे की पंढरपूरमध्ये 4 दिवस मुक्कामी थांबतो, एवढ्या कामाचा व्याप असताना वारकऱ्यांचे कुठे प्रश्न आहेत काय सगळं गाडीवरती फिरून सर्चिंग करणार, ना अधिकारी ना काही करणार, तिथं उपलब्धता करून देणार.
हो का? हं, हं, हं. हो ना? हं, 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 हं.
आता हे दिंड्यांचे समजा मानधन आहेत, अनुदान आहे समजा खर्चण्यासाठी, हे एकनाथ शिंदे साहेब असताना चालू झालेले आहेत.
हो. हं, हं, हं. हो ना?
हो,
हो, पहिले नव्हत्या एवढ्या सुविधा.
पहिले 20-20 हजार रुपये नव्हते, आता परत 50-50 ते पुढे वाढत जाणार आहे.
हो ना? हं.
त्यात दिंड्यांची संख्या वाढायला लागली, वारकऱ्यांची संख्या वाढायला लागली यातून.
हो, हो, हो.
आणि पहिलं काहीच सुविधा नव्हत्या, आता पाय दिंडीत इतकं रिलॅक्स वाटतं का बस.
सुविधा नव्हत्या. हो.
आणि जेव्हापासून एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, मी ज्यांचा अंगरक्षक म्हणून काम केलं, तो माणूस असा आहे की वारकरी तत्वनिष्ठ माणूस आहे.
हं, हं, हं. हो, हो, हो. बरोबर.
जसं त्यांनी निवृत्तीनाथांच्या सोहळ्याकडे लक्ष द्यायला सुरुवात केली पूर्ण, ज्या ज्या ठिकाणी ग्रामपंचायतच्या ठिकाणी दिंडी मुक्कामी समजा सोहळा, तर तिथं 3 लाख रुपये काहीतरी माझ्या माहितीप्रमाणे एका ग्रामपंचायतला खर्चण्यासाठी दिले आहेत, म्हणजे ते उपाय योजना.
हं, हं. हं, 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 हं. हो का? अरे वाह!
खूप सोय
नाईस.
म्हणजे सिन्नरमध्ये
असते आता.
हं, हं.
मुक्कामी आहेत ना, सिन्नर नगर परिषदेचं ठिकाण आहे, तर इथे 20 लाख रुपये 30 लाख रुपये ते व्यवस्थापनासाठी दिलेली आहे.
हं, हं. हो, हो, हो.
इथं याच्या आधी नव्हतं ते.
नव्हतं, नव्हतं. खरंच नव्हतं.
त्याच्या आधी काहीच नव्हतं ते.
हं, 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 हं.
आणि दिवस रात्र कष्ट कसं ते वारकऱ्यांमध्ये राहणं, ते थंडी तर काय वाटत नव्हतं आम्हाला.
<chuckles> हो, बरोबर.
शुभम, मी थोडेसे पोहे बनवते.
पिलू पोहे कसे? त्याच्यामुळे मी स्वयंपाक नाही केला.
नाही, आज काहीच नाही, निवांत आहे आज.
तर आज मी ना शुभमसाठी मस्तपैकी पोहे बनवले. तर मी तुला पोहे.
Thank you.
तर शुभम येऊन गेला. जाताना त्यांनी माझं दर्शन घेतलं, श्रुतीच्या पण पाया पडला तो, आमचे आशीर्वाद घेतले त्यांनी, कारण तो मला आई समान मानतो. आणि मग मी आई म्हटल्यानंतर श्रुती त्याची बहीण झाली आणि मग दोघींच्या पाया पडला आणि तो गेला. नंतर माझ्या घरातले मी कामं आवरले आणि आता मी बाहेर चालली आहे LIC ऑफिसला. LIC ऑफिसला माझी मीटिंग आहे नाशिक रोडला ग्रेप सिटी हॉटेलला, तर तिथे मी चालली आहे. तर चला. तर हॉटेल ग्रेप सिटी नाशिक रोड इथे आम्ही आलो आहे, जिथे मीटिंग आहे तिथे. आणि इथे बऱ्याच गाड्या पार्क केलेल्या आहे. ही बघा, भरपूर लोक आलेले आहे मीटिंगसाठी. तर ते रस्त्याने मी आले, ते रस्ता आहे बघा, परत कॉल सुरू झाला आल्या आल्या. आणि हे बघा ग्रेप सिटी, हे बघा मोठं हॉटेल आहे हे. माझा कॅमेरा पुरत नाही. इथेच आमची नेहमी मीटिंग असते LICची, तर आज पण इथेच मीटिंग आहे. तर चला. आणि मीटिंग संध्याकाळी 5 वाजता होती, तर आम्हाला इथं आता 5:15 वाजले, अजून मीटिंग काही सुरू झालेली नाही आहे आणि संध्याकाळी जायला उशीर होईल, त्यामुळे मी स्वेटर घालून आलेली आहे. तर चला आता मीटिंगचं तुम्हाला दाखवते मध्ये मी. मी खाली चालली आता मीटिंगसाठी. इथे मीटिंग हॉल आहे, तिथे काहीतरी फंक्शन होता बहुतेक, ते एंगेजमेंटचा कार्यक्रम होता. चला ग्रेप सिटी, तर चला ते व्यवस्था केलेली आहे सर्व.
हा हो का ग? खरं यांना अलाउड करायलाच नव्हतं पाहिजे मिरवणुकांसाठी. हो बाई, विचारूच नको आज तर. मी तेच म्हटलं, स्टेशनवरून जाता जाता काय माहिती किती मिरवणुका राहतील. हो हो. जो नाही यायला पाहिजे तोही आला. कोण आलं माहिती बाबा.
तर आपण आजची मीटिंग सुरू करतो आहोत. 5:30 वाजले. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजची मीटिंग ही आपल्यासाठी खरंच खूप महत्त्वाची आणि मीटिंगची सुरुवात नेहमी मी एका गोष्टीपासून करतो. तर मला वाटते मी ती गोष्ट सांगावी. तुम्ही बरेच लोक मला चेहरे नवीन दिसत आहेत, काही जुने पण आहेत, पण ते माझ्या टीममध्ये नव्हते, असे बरेचसे लोक आहेत. तर गोष्ट अशी आहे की एक बाग असते, पार्क, ठीक आहे. एका पार्कच्या बाहेर पांढरा, गुलाबी सगळ्या रंगाचे फुलं असतात, हे असतात, फुगे असतात. आणि ते गॅसवाले फुगे असतात ना, तुम्हाला माहिती असेल, आपण आपल्या लहानपणी असायचे ते फुगे, त्याला दोरी बांधलेली असायची आणि मग ते असे सोडले की आकाशात उंच उडतात फुगे, ठीक आहे. तर असे तो फुगे विकायचा व्यवसाय करायचा.
मग जेव्हा जेव्हा त्याचा व्यवसाय थोडा डाऊन व्हायचा तेव्हा तो काय करायचा, जे गार्डनमध्ये मुलं खेळतायत तिथे जाऊन एक फुगा वर सोडून द्यायचा. मग त्या फुग्याला वर गेलेला पाहताना सगळे मुलं आपल्या आई वडिलांकडे हट्ट करायचे की अरे मला फुगा पाहिजे, मला फुगा पाहिजे. मग सगळे आई वडील मुलांना आपला फुगा घेऊन द्यायचे आणि त्या फुग्यावाल्याचा व्यवसाय चालायचा नीट. तर एकदा काय झालं, एक छोटासा मुलगा आला 5-6 वर्षाचा आणि त्यांनी त्या काकाचा शर्ट ओढला. म्हणे काका काका, त्यांनी असं वळून पाहिलं, म्हणे काय रे बाळा? म्हणे काका तुम्ही काळ्या रंगाचा फुगा वर सोडला तर तो उडेल का? तर ते म्हणाले हो, का नाही उडणार. तर म्हणे एक गोष्ट लक्षात ठेव बाळा, फुगा कुठल्या रंगाचा आहे हे महत्वाचं नाही, त्याच्यामध्ये काय आहे.
चांगलं जावं. म्हणजे आता 2026 सगळ्यांचे एजन्सी पण बऱ्यापैकी जुन्या असतील, पण असं घडतंय बघा की काम का कमी होत चाललंय.
तर अगोदर जे बोलले ते होते आमचे LICचे डेव्हलपमेंट ऑफिसर अनुप कारंजकर. तर त्यांनी आम्हाला फुगेवाल्याचं उदाहरण देऊन आपला बिझनेस आपण कसा वाढवायचा याबद्दल त्यांनी छान प्रेरणादायी आम्हाला मार्गदर्शन केलं. आणि त्यानंतर हे कातकाडे सर आहे, यांनी वेगवेगळ्या प्लॅनची माहिती दिली. जीवन उत्सव हा प्लॅन कसा सेल करायचा याची संपूर्ण आम्हाला डिटेल्स त्यांनी माहिती समजावून सांगितली.
असं लोकांची की ज्याच्यामुळे आपल्याला त्रास होतो आणि बिझनेसला, कारण लाईफ इन्शुरन्सचं जे प्रोडक्ट आहे ना, याच्या इतके जगामध्ये लोकांसाठी केलं, लोकांना काही घेणं नाही. गव्हर्नमेंट छळत बसतं ते वेगळं, पब्लिक त्रास देते हे वेगळं, कारण ते चांगल्यासाठी जातात, पण एवढे प्रॉब्लेम होतात, पण ते मात्र चालू राहतात. आता बघा, जेवढे पण स्टार्टअप असतील, मोठमोठे असतील, ते काम करता अंदाज करा की तुमच्या अगेन्स्ट गव्हर्नमेंटचा सपोर्ट नाही, तरी पण ते लोक त्यांना त्यांचे टार्गेट असतात ते बरोबर करत नाही. का मिळतात शेअर्समध्ये का पैसे जास्त भेटतात? नाही नाही, लोकांना म्युच्युअल फंड किंवा शेअर्समध्ये जास्त पैसे का मिळतात? ते पैसे शेअर मार्केटमध्ये टाकले जातात, बरोबर?
आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये जसं अन्न, वस्त्र, निवारा ह्या आपल्या प्राथमिक गरजा असतात, त्याचप्रमाणे LIC ही आपली एक प्राथमिक गरज होऊन बसलेली आहे. प्रत्येकाची जीवन विमा हा पाहिजेच. तर आमची मिटिंग ही मधनं बंद होत असती आणि मिटिंग संपल्यानंतर हे बघा, आलेल्या प्रमुख पाहुण्यांचं स्वागत केलं आहे आमच्या साहेबांनी.
स्टडी केला आणि नंतर त्या केसेस विकलेल्या आहेत. एक 10 मिनिटं ते आपल्याला मार्गदर्शन करतील उमंगबद्दल. Please sir. Sir CA आहे, सिन्नरला त्यांचं ऑफिस आहे आणि आपल्या LICचे कन्सल्टंट पण आहेत.
ॲक्च्युली मी काही प्रिपेअर केलेलं नाही आहे. मी आलो, सरांनी सांगितलं की असं सांगाल म्हणून, तर सांगतो. फर्स्ट टाइमच मीटिंग हँडल करतोय. सर नमस्कार. ॲक्च्युली मी जे सेल करतोय ते फक्त रिक्वायरमेंट बेस करतोय. कस्टमरला बघून त्याची रिक्वायरमेंट काय आहे, त्याची कॅपॅसिटी कसं आहे, त्या हिशोबाने आपण सेल करतो.
तर अशा प्रकारे आमचा LICचा बिझनेस वाढवण्यासाठी आमची ही मिटिंग दर 2-3 महिन्यातनं होत असती. मी बरेच दिवस झाले मिटिंगला गेली नाही, तर आमच्या सरांचा फोन आला की मॅडम तुम्ही खूप दिवस झाला मिटिंगला आला नाही, आजच्या मिटिंगला तरी या. तर मी मिटिंगला गेली आणि आता कातकडे सरांनी माहिती दिली बिझनेसबद्दल. आणि मीटिंग संपल्यानंतर इथे आमच्यासाठी डिनर होतं, तर बफे डिनर होतं. जेवणामध्ये छानपैकी पनीरची भाजी, वरण भात, चपाती, गाजरचा हलवा आणि छोलेची भाजी होती. छान जेवण झाले. का साडी तुला सूट होईल असा कलर आहे आणि असं पेपर सिल्क पॅटर्न नक्की वापर.
हो, वापरणार आहे. छान आहे, छान आहे. हो हो, छान आहे, छान. मग नक्की वापरेल. बहिणीची साडी वापरावं लागेल ना.
मला माहित नव्हतं, नाही तर आणखीन भारी साडी आणून ठेवली असती मी.
नाही नाही, काही नाही, उलट छान आहे ही साडी, छान आहे.
हे बाई, हे माझी भाशी आहे. माझ्या भाषेच्या मुलाचं लग्न आहे म्हणजे माझ्या.
बहीण आहे ग. कोण? मी तुझी बहीण आहे ना.
अरे हा हा, सॉरी सॉरी.
आता का बहिणी बहिणी ना आपण.
आम्ही हे बघा बहिणी आहे, माझ्या बहिणीच्या मुलाचं लग्न आहे, तर ती आली मूळ लावायला.
हं. हा, सर्वांनी लग्नाला यायचं.
बरं झालं काहीतरी निमित्ताने आली, होय की नाही?
हो, मग मी यांना तेच म्हटले, आपण जाऊ म्हटले तिच्याकडे.
बरं झालं आली, खूप खूप छान वाटलं. आणि हे बघा, हे आमचे दाजी.
मग
दाजी म्हणजे आमचं नातं खूप, म्हणजे आमचं बहीण भावाचं नातं आहे. आम्ही एका गल्लीत राहिलेलो आहे. परत आमच्यामध्ये कसं सगळे नात्यात नाते असतात, सगळ्या मुली अशा म्हणजे गल्लीतच किंवा दिल्या जातात, हो की नाही?
हो, गल्लीतच. हो, मग
तर आमचा चहा पाणी वगैरे झाला. आता मुलं लावून ये ना घरी खरंच जेवायला, खरंच ये ना.
हो. जेवायचं काही नाही, जेवल्यासारखं.
चला तर मग अशा प्रकारे आजचा दिवस खूप धावपळीचा गेला. सकाळी शुभम येऊन गेला, नंतर LIC ऑफिसला माझी मिटिंग झाली आणि नंतर घरी आल्यानंतर ही बघा ही लता बलक माझी चुलत बहीण आहे, तर ती घरी आली आणि आम्ही खूप साऱ्या गप्पा मारल्या. म्हणजे मी तिला बऱ्याचदा बोलायची घरी ये घरी ये, परंतु कसं काही कामानिमित्तच माणूस येतं ना, तर तिच्या मुलाचं लग्नाचं मूल लावायच्या निमित्ताने ती घरी आली. आम्ही खूप साऱ्या गप्पा वगैरे मारल्या, चहा पाणी झाल्या. तिला साडी दिली, तिला म्हटले जेवायला थांब, पण आता लग्न होतं तिच्या मुलाचं, त्याच्यामुळं तिला बऱ्याच ठिकाणी जायचं होतं. मग ती काही जेवायला थांबली नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.